सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गुरुपौर्णिमेच्या पवित्र आणि आध्यात्मिक दिनी प्रभाग क्रमांक वीस मधील शिखरेवाडी येथील श्री स्वामी समर्थ केंद्रात शिवसेनेच्या वतीनं भक्तिभावानं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमाचे आयोजन shivsena सहसंपर्क प्रमुख गणेश कदम तसेच स्वर्गीय राजाभाऊ कदम सार्वजनिक वाचनालयाच्या अध्यक्षा सुप्रिया कदम यांच्या वतीने करण्यात आले होते. परिसरातील हजारो भाविकांनी या उत्साहात सहभागी होऊन श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले तसेच महाप्रसादाचा लाभ घेतला. काल गुरुपौर्णिमेच्या दिनी पहाटेपासूनच केंद्रात भक्तांचा ओघ सुरू होता. श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीची विशेष सजावट करण्यात आली होती. साजेचा असा फुलांचा हार, दिव्याची रोषणाई, धूप, दीप, अगरबत्ती यांच्या सुवासात संपूर्ण मंदिर परिसर भक्तिमय वातावरणात न्हाऊन निघालेला होता. कार्यक्रमाची सुरुवात पंचामृत अभिषेक, गुरुपूजन आणि आरतीनं झाली. स्थानिक सेवेकरांनी गुरुमहिमा सांगणारे अभंग, ओव्या आणि भक्तिगीते सादर करत भाविकांना भावविश्वात रंगवलं. नंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती उत्साहात संपन्न झाली. त्यानंतर उपस्थित भाविकांसाठी महाप्रसादाचं वितरण करण्यात आलं. गुरुपौर्णिमा ही आपल्या आध्यात्मिक सांस्कृतिक गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. श्री स्वामी समर्थ हे आम्हा सर्वांचे जीवन दिशा दाखवणारे गुरु आहेत. त्यांच्या आशीर्वादाने आम्ही दरवर्षी या दिवशी महाप्रसादाचे आयोजन करतो, अशी माहिती यावेळी shivsena सहसंपर्क प्रमुख गणेश कदम यांनी दिली. तसेच गेल्या काही वर्षापासून आम्ही या उपक्रमात सातत्य ठेवलेलं आहे. समाजात सकारात्मक ऊर्जा, भक्ती आणि एकात्मतेचा संदेश देणं हेच आमचं उद्दिष्ट असल्याचं प्रतिपादन यावेळी सुप्रिया कदम यांनी केले.
Shri Swami Samarth. आज अ, सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज गुरुपौर्णिमा, या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने श्री स्वामी समर्थ केंद्र शिखरवाडी या ठिकाणी shivsena पक्षाच्या वतीने या ठिकाणी महाप्रसाद वाटप या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आपण बघत असाल, गुरु माऊलींच्या अण्णासाहेब मोरे यांच्या आशीर्वादाने आणि चंद्रकांत दादा आबासाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज अ, स्वामी समर्थ केंद्रामध्ये गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यक्रम साजरे झाले. का या माध्यमातून या ठिकाणी आरोग्य शिबिर असेल, त्याचप्रमाणे महाप्रसाद असेल, या माध्यमातून भाविकांसाठी या ठिकाणी व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आली आणि एक स्वामींनी सेवेची संधी उपलब्ध करून दिली. मी खऱ्या अर्थाने आज स्वामींचे आशीर्वाद या ठिकाणी मला मिळाले असं मी म्हणलं तर वावगं ठरणार नाही. खरं तर स्वामींचे सर्व भक्त या ठिकाणी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी येत आहेत आणि आज गुरुला भेटल्यानंतर खऱ्या अर्थाने आज आनंद आज गगनात मावत नाही. आणि अशा या अ, मंगलमय प्रसंगी आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी अ, सर्व भाविक या ठिकाणी महाप्रसादाचा मोठ्या प्रमाणात लाभ घेत आहेत, हे बघून खूप आनंद होतोय.
श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्व भाविकांना अं, गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आज शिखरेवाडी केंद्र येथे आज भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते, तर अं, बऱ्याच भाविकांनी येथे महाप्रसादाचा लाभ घेतला, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.
या कार्यक्रमाला परिसरातील मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, नागरिक, आबालवृद्ध तसेच महिलांचा मोठ्या संख्येनं सहभाग होता. सर्वांनी कार्यक्रमाच्या उत्तम आयोजनाबद्दल कदम परिवाराचे कौतुक केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी shivsena पक्षाचे पदाधिकारी यश बच्छाव, आशिष भोळे, सिद्धेश विस्पुते, निलेश गुंजा, प्रसन्न कदम, भागवत काका, जमदडेताई, प्रवीण वाघ, संजय बर्वे, प्रज्ञा साळवे, पल्लवी वाघ, श्री स्वामी समर्थ केंद्रातील पदाधिकारी यांनी विशेष मेहनत घेतली. Sunny Kale, Nashik news, Nashik road.